श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत Changdev Kale यांचे विचार. विषय आहे Zapatlepan.
कधी नव्हे तो एक दिवस जवळच्या बागेत गेलो. वेळ सकाळची होती. फेरफटका मारावा या उद्देशाने. बागेत असलेल्यांची संख्या बऱ्यापैकी होती. म्हणजे लोक लवकर उठून फेरफटका मारायला बाहेर पडतात हे दृश्य सुखावणारं होतं. सकाळच्या शीतल गारव्यासारखं. बाग मोठी, ऐसपैस, लहान तशी मोठी झाडं, कुंपणांची झुडपं छान आकार दिलेली. मध्यभागी एक तलाव, त्याच्यात एक नौका उभी, एका बाजूला गालावर तीळ असावा अशी. तलावाच्या चोहोबाजूने कठाडा बांधलेला, बाजूने चालण्यासाठी रस्ता, त्यावर फरशी घातलेली. फरशीवरून चालणारेही बरेच होते आणि कठाड्यावर बसून चालणाऱ्यांकडे पाहणारेही बरेच होते, कुंपणाच्या ताऱ्यावरून बसलेल्या पक्ष्यांप्रमाणे. चालणाऱ्यांच्या तऱ्हा मात्र वेगवेगळ्या होत्या. काही मंद चालीचे, दिवसभर काम करून थकलेल्या अवस्थेत घराकडे निघालेल्या बैलांसारखे, काही वासरांच्या ओढीने निघालेल्या गायींसारखे, तर काही कान उंचावून धावत अंगावर जाणाऱ्या कुत्र्यांसारखे. या सगळ्यांकडं कठाड्यावर बसलेले निवांत पुतळे पाहत होते, गमतीने, कुतूहलाने, तर काही आपल्यातच मग्न पंखात चोंच घालून बसल्यासारखे. या सगळ्यात एकाने लक्ष वेधून घेतलं. त्याचं चालणं इतरांपेक्षा वेगळं होतं. तो कठाळ्यांजवळून चालत गेला तेव्हा त्याचं अस्तित्व कुणालाच नाकारता आलं नाही. असावा 40शी ओलांडलेला, पण त्याच्या श्वासाचा होत असलेला आवाज फुतकार टाकणाऱ्या नागासारखा होता. त्याचे दोन्ही पाय टांगा टाकल्यासारखे लांब लांब पडत होते. हात कमरेपासून डोक्यापर्यंत खालीवर होत होते, कवायत केल्यासारखे अगदी 180 कोनापर्यंत. तो जवळून गेला तेव्हा दचकून बाजूला झालो. पुढे त्याने तलावाभोवती 10 फेऱ्या मारल्या, त्याच तालात पूर्ण केल्या. घामाने डबडबलेला. त्याने परिधान केलेला कवायतीचा शर्टही पूर्ण चिंब होऊन त्याला बिलगलेला. घाबरून मुलाने पालकाला मिठी मारावी असा. तो जवळ आला तसा कुतूहलाने पुढे झालो. तुम्ही सैन्य दलात आहात का की कुठल्या? त्याने कवायत थांबवली. नजर रोखून माझ्याकडे पाहिलं. या नजरेत तेज होतं, आव्हान होतं, भेदकता होती. ती नजर सैनिकाची होती, समोरच्याला नुसत्या नजरेच्या धाकात गारद करणारी. तो क्षणभरच थांबला आणि तडक पुढे झाला. त्याच्या नियमित चालीने तसाच बागेतून बाहेर पडला. बराच वेळ पाहत राहिलो त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडं. तो दिशेनासा झाला तरी अजूनही तो नजरेसमोर तसाच दिसत होता. तसा कठाडावर बसलेला एक सद्ग्रस्त जवळ आला. माझी पराजित झालेल्या धावपटूसारखी झालेली अवस्था त्याच्या लक्षात आली असावी. त्याने खुलासा केला काहीसा छद्मीपणाने.
हा जो तरुण आहे ना, ज्याच्याशी तुम्ही बोलत होतात, तो दररोज असाच चालत असतो, कवायत केल्यासारखा. त्याला सैन्यात भरती व्हायचं होतं, पण संधी मिळाली नाही. किरकोळ शरीरयष्टी, व्यायामाच्या सरावाचा अभाव, त्यामुळं संधी गेली. पण तो विषय त्याच्या मस्तकात रुतून बसला तो कायमचा. तो तेव्हापासून असाच सराव करतो आहे, आशेवर आज ना उद्या आपण सैन्यात भरती होणार. वय पुढे सरकलं सैन्यात भरती होण्याच्या मर्यादेपासून, पण याचं वेड मात्र कायम आहे. याला म्हणतात झपाटलेपण. ते कधी उतरणार हे त्यालाच माहिती. या तरुणाच्या झपाटलेपणाचं नवल वाटलं, कौतुकही वाटलं. तो आता चांगला सुदृढ दिसत होता. त्याचं शरीर कमावल्यासारखं झालं आहे. ही कवायत कायम ठेवली तर असाच सुदृढ आणि निकोप राहील. झपाटलेपण कधीच वाईट नसतं. अतिरेक नसावा इतकंच. त्यामुळे फायदाच होतो. त्याचं स्वरूप वेगळं असेल इतकंच. पण ज्यांना काहीच करायचं नाही झपाटल्यासारखं आणि गोष्टी सांगायच्या झपाटल्यांच्या, त्यांना झपाटलेपण कळलं आहे असं कसं म्हणणार?
Zapatlepan, Changdev Kale यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.